हाय, मी दीपा. तर मी आज एका महत्त्वाच्या विषयावर तुमच्याशी बोलणार आहे. क- बऱ्याच पॅरेंट्सचा असा हा आजकाल काळजी असते की माझा मुलगा हाताने जेवत नाही आहे किंवा मोबाईल सतत मागतोय. तर तर मलाही पाच वर्षांची मुलगी आहे आणि दोन वर्षांचा मुलगा आहे. तर त्या दोघांनाही मोबाईलची बिलकुल सवय नाही आहे आणि ते हातानेच व्यवस्थित छान जेवतात. तर हे मी कसं केलं हे मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करणार आहे आणि मला अशी आशा आहे की तुम्ही पण इम्प्लिमेंट करून तुम्हाला पण चांगला रिझल्ट मिळेल. तर मी आता सांगते तुम्हाला मी काय केलं नक्की. तर बऱ्याचदा काय होतं की आपण कामामध्ये महत्त्वाच्या बिझी असतो आणि मुलं येतात आणि आपल्याला डिस्टर्ब करत असतात. मग ते डिस्टर्ब करायला नको म्हणून आपण पटकन मोबाईल असा हातात त्यांच्या देतो आणि मग ते कुठेतरी कोपऱ्यात जाऊन बसतात आणि बिझी होतात. मग किती पण वेळ आपण आपल्याला फ्री वेळ मिळतो, किती पण पाहिजे असेल तितका. पण हे हे काय हेल्दी लाईफ नाही आहे ना, मुलांसाठी नाही आहे ना पॅरेंट्ससाठी पण नाही. कारण कुठल्याच मु पॅरेंट्सला असं वाटत नाही की आपण असं वागावं आणि आपल्या मुलांना चुकीच्या सवयी लागाव्या. पण घरात कोणी नसतं, हेल्प नसते, तर अशा गोष्टी होत असतात. पण हे हे जे त्याचा डिस्टर्ब करण्याचा जो पॅटर्न आहे तर त्यामध्ये मी काय चेंजेस केले, तर मी असं ज्यावेळेस मुलं येऊन मला डिस्टर्ब करतात तर मी सतत त्यांना सतत खायची सवय लावली. म्हणजे काही ना काही मी त्यांना खायला देत असते, चल मी तुला काहीतरी खायला देते. म्हणजे मी कधी मखाणे दे, कधी शेंगदाणे दे, कधी गूळ शेंगदाण्याचा लाडू दे, घरात बनवलेलं असं हेल्दी सगळं, किंवा कधी लाह्या दे, मुरमुरे दे, असं असं करून काय झालं, त्यांना खाण्याविषयी एक आवड निर्माण झाली आणि ते चांगले जेवायला देखील लागले आणि ते मोबाईलपासून पण एकदम दूर राहिले. ते ते मोबाईल वगैरे काही मागत नाही आणि मी देत पण नाही त्यांना बिलकुल. तर त्यामुळे त्यांना ही खूप छान सवय लागली. आणि तुम्ही पण असं करून बघा, ज्या ज्या वेळेस मुलं तुम्हाला डिस्टर्ब करायला तुम्ही त्यांना काहीतरी खायला द्या, त्यांना बुक्स द्या वाचायला. ते बुक्स बघत बघत वगैरे पण ते खातील. काही सांडवतील तर त्याची काळजी बिलकुल करू नका, कारण असं सांडवत वगैरे एक दिवस ते चांगलं खायला नक्की शिकतात. आणि मोबाईल त्यांना गॅजेट्सची पण सवय राहत नाही आणि गॅजेटची सवय त्यांना न लागावी यासाठी तुम्ही बुक्सची त्यांच्याशी मैत्री करून देणं खूप गरजेचं आहे आणि हे तुम्ही सगळं फॉलो करून बघा. तर हे मी फॉलो केलं, हे मी माझं माझ्या स्वतःच्या अनुभवातून मी तुम्हाला सांगते, तुम्ही इम्प्लिमेंट करून बघा आणि तुम्हाला बदल नक्कीच जाणवेल. आणि काय बदल झाला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, bye, नमस्कार.